महाराजांच्या पालखी सोहळ्यात आपण आता इथे उपस्थित आहोत. काटेवाडी या गावात संत तुकाराम महाराजांची पालखी आलेली आहे आणि इथे माझ्या मागे तुम्ही बघू शकता मेंढ्यांचं रिंगण. इथली सांस्कृतिक एक वर्षानुवर्ष चालत आलेली ही परंपरा आहे की मेंढ्यांचं इथे रिंगण केलं जातं आणि ह्या रिंगणाचं दर्शन घेण्यासाठी, ह्या रिंगणाला पाहण्यासाठी लाखो वारकरी इथे गर्दी करतात. काटेवाडीचे स्थानिक लोक जे आहेत ते सुद्धा इथे गर्दी करतात. तर या मेंढ्यांचा असं जर या मेंढ्यांची कहाणी सांगायची झाली तर आधीच्या काळात जनावरांना, पाळीव प्राण्यांना रोगराई व्हायची. आता ती रोगराई इथे मेंढ्या फार आजारी पडल्या. कित्येक वर्षांपूर्वीची ही कथा आहे. तर इथे आजारी पडलेले असताना संत तुकाराम महाराजांची पालखी इथून जात होती आणि इथून पालखी गेल्यामुळे इथे अनेक धनगर समाजांनी संत तुकाराम महाराजांना प्रार्थना केली की महाराज, आमच्या जनावरांची, आमच्या मेंढ्यांची रोगराई बरी हो, अशी आम्ही तुमच्या चरणी प्रार्थना करतो. आणि तेव्हा यांची रोगराई बरी झाली. तेव्हापासून ही संकल्पना इथे आहे, तेव्हापासून ही संस्कृती वर्षानुवर्षे इथे चालत आलेली आहे. आणि मेंढे जे आहेत इथे संत तुकाराम महाराजांच्या पालखीला रिंगण घालतात आणि त्यालाच मेंढ्यांचं रिंगण असं नाव इथे पडलेलं आहे. तुम्ही गर्दी बघू शकता, अनेक लोकांची इथे या भावना आहे. इथे मेंढ्यांचे देखील लोक येऊन पाय पडतात. भारतीय संस्कृतीप्रमाणे जसं आपण कणाकणात देव शोधतो तसं इथे मेंढ्यांमध्ये सुद्धा देव मानला जातो. कॅमेरामॅन ऋतिक सोबत मी प्रियंका लाठी, Sudarshan न्यूज, काटेवाडी.